नमस्कार दोस्तानो, मी आज कुठं कुठे फिरायला गेलतो बघा, मी आणि अंकिता. तेव्हा ही अंकिता आहे आपली, हातात पिशवी घेऊन सज्ज आहे बघा. आणि आम्ही गेलतो बघा पार्सल पाठवायला आटपाडीला, कारण का ही पिशवी गच्च भरली होती, उचलत नव्हती इतकं वजन बघा आपल्या दिदानं धरली मागं. काय करायचं, आपला भाव निलेश भाव मिस्त्री येणार होतं, मग आपलं घर ठरवून द्यायचं होतं, मग त्यासाठी तो थांबला होता घरी, ती पण कटाळून आलतं. मग म्हणलं मी ना अंकिता जातो म्हणलं, अंकिताला म्हणलं धर मागत बसन. बघा आम्ही आटपाडीतनं जाऊन आलो बघा निवांतपैकी मस्तपैकी. काय करायचं, कारण का लोकांना वेळेवर पोचलं पाहिजे ना पार्सल, कारण का जितकं लवकर वेळेवर जाईल.
आवा ह्याच्यात दोन आहे ती चॉकलेट
काय बघा दि अंकिताला बघा चॉकलेट घेतली होती मी आटपाडीत. काय काय घेतलं होतं पाहिजे तुला ग?
एक कॅडबरी आणि पाच चॉकलेट.
हां, पाच चॉकलेट घेतली होती.
मी एक खाल्ली आता चार राहील.
हां, ते घरच्या पोरीसनी घेऊन चालली आहे बघा. त्यात कसं झालं माहिती आहे का, लहान लेकरं संकट आले का म्हणते ते ना, आबा मला खायला घ्या, म्हणून घेतलं बघा मी खायला. कसं असतं माहीत आहे का, कोणाची ना कोणाची कामं वाटून घेतली पाहिजे ती. निलेशला बी मागं लय काम असतं राव, त्याला बी भरपूर काम करतो. मी पण आज जनावर बांधलेलीच होती, असू दे म्हणलं त्यांना जरा काम हलकं करण्यासाठी म्हणलं आज आपण जावं पार्सल टाकायला. लोकांना कसं आहे, वेळेवर त्यांना चटणी पोचली पाहिजे, बरोबर आहे का नाही? एक दोन दिवस उशीर झाला त्यांना बी त्रास होतो ना पुढं. त्यामुळं आम्ही दोघंजणं गेलो बघा गाडीवर आणि चटणी पार्सल पोच करून आलो बघा. कारण का दोन तीन दिवस झालं सुट्टीच होती हो, म्हणजे गुढीपाडवा, रमजान हे असलं सण असल्यामुळं पोस्टानं त्यांना वेळेवर जाणार नाही, हां, म्हणून कुरिअरनं आम्ही पाठवलं बघा.
आज आहे रमजानी.
तर जर कुणाला मसाला मागवायचा असेल तर त्यांनी आपली एकदाच तुम्ही घेऊन मसाला बघा, काय टेस्ट आहे आणि काय चव आहे, एकदम भारी रगील झारका लावून होतो बघा. आपला गावठी पूनम मसाला ही एकदम फेमस मसाला आहे. आणि आपला नंबर आहे बघा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवर आणि फोनपे गुगल पे तोच नंबर आहे.
साधा साधा फोनवर तीच आहे.
हा, आणि त्यामुळे तुम्ही काय करा, ऑर्डर करा. ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसात घरपोच मसाला होणार बघा, त्यात कुठलीही शंका नाही.
कुठं
तर मी बिनधास्त एकदा अवश्य खरेदी करून बघा. पुन्हा तुम्ही म्हणताल काय चव आहे यार. <laughs> आपला गावठी पूनम मसाला ऑर्डर करा, आम्ही लवकरात लवकर पोचवतो. निलेश भाऊला जरी काम असलं तरी मी ना अंकिता असतो बघा सज्ज, कारण का अंकिताची पण सकाळी शाळा असती, मग दुपारी काहीला काम नसतंय.
बारा साडेबारा वाजता
हां, मग आम्ही लगेच तुम्हाला मार्केटला पोच करून येतोय.
साडेसातला भरते ना आणि साडेबाराला.
अंकित अंकिता बी आम्हाला लय मदत करू लागते बघा कामाला, संपूर्ण घरकामाला सुद्धा मदत करू लागते बघा तिचा अभ्यास करून. एकंदरीत बघा गाडी इथंपर्यंत आली आहे बघा आपली. आणि आता काय सांगायला तुम्हाला, गाडीचं तेल संपलंय, सांगायचं तुम्हाला ध्यानच नाही. आता इथनं घर आपलं जवळजवळ अर्धा किलोमीटर आहे. आता निलेश भाऊला फोन लावला आहे, तो म्हणला येतोय, म्हणला का दहा मिनटातच म्हणला. कारण का मी आटपायला गेलो पण ह्याचं काय झालं माहिती आहे का, बॅटरी खराब झाली. हो आहे, चावी चालूच आहे, तरी हे जे पेट्रोल किती आहे किती शिल्लक राहिले काहीच कळत नाही. रिझर्व लागलेला मला माहीतच नव्हता.
हॉर्न बी वाजत नाही ती,
ह्याला हार्न वाजत नाही, सिग्नल वाजत नाही, काहीच वाजत नाही. ही दुरुस्त करायचं आहे बघा. ही दुरुस्त न केल्यामुळं लाईट बी लागत नाही, त्यामुळे ही अशी वेळ आलेली आहे बघा.
आणि लाईट बी नाही लागत.
बरं जरा निम्यात बंद पडली नाही म्हणून ही घराया जवळजवळ आल्या बंद पडली.
अभित लोक काय म्हणते ती काय त्याला.
तवर निलेशला या म्हणलं आणि म्हणलं तर गाडी टाकायचं थोडंफार त्यार, उद्या तर गाडी टाकीच फुल करून आणतो, म्हणजे तेल संपायची भानगडच नाही.